शेंगा किती भारी आल्या आता, मोठ्याले व्हायला तशा.
मस्त
त्याच्यामुळे आम्ही तोडत आहे सगळं सर्वजण.
भाजीला तोडतो असो आपण.
हां, भाजीला तोडतात.
कशाची शेंगा जाम?
चवळीच्या शेंगा आहेत त्या. तुम्हाला माहीत आहेत का चवळीच्या शेंगा कशा असतात? हे पाच चवळीच्या शेंगा. बरं बरं.
बघा झाले काय भाजी पुरते?
नाही झाल्या. हे बघा, एवढ्या चिखलात बी तोडत आहे ती. चिखल पहा.
किती मेहनत करावी लागते.
<laughs> शेतकरी ब्रँड कशा तोडतात पाय. बघा किती भरपूर आहेत शेंगा.
ह्याच्यात रेणकापूरमध्ये.